देवेंद्र फडणवीस सध्या बोलतात, आपण थेट जाऊया.
प्रभू श्रीरामांच्या चरित्रातनं आपल्याला मिळतो. त्यामुळे प्रभू श्रीरामांच्या चरणी नतमस्तक होत सर्वच महाराष्ट्रातील जनतेला मी रामनवमीच्या शुभेच्छा देतो. <clears throat> संभाजीनगरला घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. आता तिथे शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न चाललेला आहे, परंतु काही लोकांचा प्रयत्न आहे की त्या ठिकाणी भडकवणारे स्टेटमेंट्स देऊन आणि परिस्थिती अजून चिघळली पाहिजे. मला एवढंच म्हणायचं आहे की अशा परिस्थितीमध्ये नेत्यांनी कसं वागलं पाहिजे हे देखील समजून घेण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे कोणी जर अशा प्रकारचे चुकीचे स्टेटमेंट देत असेल तर त्यांनी ते देऊ नये. सगळ्यांनी शांतता पाळावी. आपलं शहर शांत ठेवण्याची जबाबदारी ही सगळ्या नेत्यांची आहे आणि मला असं वाटतं की याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर त्यापेक्षा अधिक दुर्दैवी काहीच नाही आहे.
चंद्रकांत खैरे यांनी जे एक आरोप लावला आणि थेट
मी पुन्हा सांगतो की अशा प्रकारचे स्टेटमेंट देणं म्हणजे किती राजकीय बुद्धीने बोललं जात आहे आणि किती छोट्या बुद्धीनं बोललं जात आहे त्याचं खरं म्हणजे हे परिचायक आहे.
भाऊ, तिथली काय स्थिती सध्याची, काय आवाहन कराल तुम्ही?
संभाजीनगर में जो परिस्थिति रात में तैयार हुई थी, अब उस पर काबू पा लिया गया है. मैं सभी से निवेदन करना चाहता हूं कि शांति बनाए रखे. मर्यादा पुरुषोत्तम प्रभु श्री राम जी, इनका राम जन्मोत्सव हम लोग मना रहे हैं. ऐसे समय सभी ने मर्यादाओं का पालन करना चाहिए और शहर में शांति रखनी चाहिए.
सर्वोच्च न्यायालयाची कालची होती, स्थिती सध्याची काय आहे सर तिथे?
काय भाऊ, काय आवाहन कराल तुम्ही? काय
स्थिती सध्याची काय आहे, काय
आत्ता या क्षणी तिथे शांतता आहे, तरी देखील ही शांतता राहिली पाहिजे असा प्रयत्न सगळ्यांनाच करावा लागेल. म्हणूनच मी म्हटलं की काही नेते जाणीवपूर्वक राजकीय स्टेटमेंट्स देऊन तिथली परिस्थिती बिघडली पाहिजे असा प्रयत्न करतायत. स्वतःच्या स्वार्थाकरता हा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे, तो त्यांनी तात्काळ बंद करावा. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे, शांतपणे आपला सगळा कार्यक्रम सगळ्यांनी पार पाडावा. कुठेही गडबड गोंधळ होऊ नये, कुणीही एकमेकाच्या समोर येऊ नये, कुठेही शांततेचा भंग होणार नाही याकडे सगळ्यांनी लक्ष द्यावं.
सुप्रीम कोर्टाचा कालचा निकाल.
किती लोकांवर गुन्हे दाखल झाले सर?
नाही, आता सगळी माहिती तुम्हाला लवकरच त्या संदर्भातली मिळेल.
सर्वोच्च न्यायालयाने जी टिप्पणी केली.
हिंदू जन आक्रोश रॅली प्रकरणी न्यायमूर्ती जोसेफ यांनी स्टेटमेंट केलं आहे की राज्य सरकार जे आहे ते नतमस्तक.
निरीक्षण.
पहिली गोष्ट अशी आहे की असं कुठलंही निरीक्षण केलेलं नाही.
त्या ठिकाणी या उलट महाराष्ट्र सरकारने काय काय कारवाई केली दाखवल्यानंतर अद्यापही महाराष्ट्र सरकारच्या विरुद्ध कंटेम्प्ट त्यांनी सुरू केलेला नाही, किंबहुना त्यांनी त्याच्या संदर्भात कुठली कारवाई केलेली नाही. त्याचवेळी ज्यावेळेस SGंनी, सॉलिसिटर जनरल साहेबांनी इतर राज्यांमध्येही काय काय होत आहे आणि कसं महाराष्ट्रालाच पिनपॉईंट करण्याचा प्रयत्न होतोय हे लक्षात आणून दिल्यानंतर एक जनरल स्टेटमेंट सगळ्यांबद्दल त्यांनी केलेलं आहे की राज्य सरकारांनी कारवाई केली पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की कुठेही राज्य सरकारच्या विरुद्ध निर्णय दिलेला नाही, कुठेही कंटेम्प्ट सुरू केलेला नाही. जाणीवपूर्वक कुठला तरी वाक्य एखादं काढायचं आणि त्या संदर्भात बोलायचं, मला असं वाटतं हे जे बोलतायत यांना न्यायालयाची कारवाई समजत नाही, न्यायालय काय म्हणतं हे देखील समजत नाही आणि त्यामुळे हे लोक असं बोलतायत, त्याला उत्तर देण्याचं काही कारण नाही.
भांडवल केलं जात आहे का? जाणीवपूर्वक भांडवल केलं जात आहे का कोर्टात?
कारवाई की गई है?
शब्द वापरला.
झालं सांगितलं.
शब्द
पुण्याला बाय इलेक्शन लागू शकतो लोकसभेचं.
हो, एक मिनिट, हो.
तर संभाजीनगरमध्ये सध्या शांतता आहे. पोलिसांनी कायदेशीर प्रक्रिया सुरू केलेली आहे, परंतु वातावरण बिघडेल किंवा स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी कुणीही उलटसुलट विधानं करू नये असं उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.